नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते दृष्टीज किचनमध्ये. आज इथे विचार केला की मस्त असं चमचमीत काहीतरी व्हेजमध्ये बनवलं पाहिजे. व्हेजमध्ये चमचमीत बोलल्यावर काय बनवणार? मग विचार केला फ्रीजमध्ये एक वांगं होतं, मग पटकन अशी वांग्याचं भरीत बनवलं. एकदम असं झणझणीत आणि मस्त असं चमचमीत झालेलं आहे. खायला खूप म्हणजे खूपच मस्त लागतं हे आणि बनवायला खूप म्हणजे अगदी सोपं आहे. हे गरम गरम भाकरीसोबत किंवा गरम गरम चपातीसोबत जर खाल्लं ना तर वाव, खूपच छान. तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर पण किती छान असं आलेलं आहे. चला मग पटकन वळूया आपण आजच्या रेसिपीकडे. इथे वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी मोठं हे काळं जे वांगं असतं ते घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही वांगं घेतलं तरी चालेल, पण जेव्हा वांगं मोठं म्हणजे भरत्याचं वांगं असतं ना, ते म्हणजे कधी कधी हिरवं असतं, कधी काळपट असतं, असं तुम्ही कुठलंही घेऊ शकता. त्यानंतर स्वच्छ धुवून त्याला बाजूने असे चारी बाजूने चीर करून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित बघून घ्यायचे की कुठे वांग्यामध्ये कसं पटकन असं कीड लागलेली असते, तर व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कट झाल्यानंतर थोडासा आपल्याला तेलाचा हात फिरवून घ्यायचा आहे. गॅसवर आपल्याला एक जाळी गरम करत ठेवायची आहे, त्याच्यावर हे वांगं आपल्याला उलट-पुलट करून व्यवस्थित असं खरपूस म्हणजे पूर्ण असं शिजेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे फास्ट गॅसवर जर तुम्ही फ्राय केलं ना तर वरून वांगं व्यवस्थित असं भाजलं जाईल, पण आतून जे आहे ते वांगं व्यवस्थित भाजलं नाही जाणार आहे. मी इथे जाळी काढून घेतली, जाळीवर हे वांगं उभंच राहत नव्हतं म्हणून जाळी काढून असं उभं पकडून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, कारण जे खालचा भाग होता तो व्यवस्थित भाजला नाही जात होता. पुन्हा एकदा जाळी ठेवून मी व्यवस्थित हे वांगं चारही बाजूने, हे बघा तुम्ही बघू शकता, चारही बाजूने व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. हे बघा, आणि वांगं व्यवस्थित भाजून झालं ना की ते थंड झाल्यावर त्याची सालं काढायची, म्हणजे थंड झाले ना की पटकन त्याची साल निघते, गरम असताना त्यांची साल निघत नाही. हे बघा, बघू शकता, एवढं मस्त भाजलं की वांग्याचं देठ पण तुटून आला. मग हे बघा, हे थंड झालेलं आहे. थंड झालं की ह्याची पूर्ण जे वरची काळी साल झालेली आहे ती काढून घ्यायची आहे. मग इथे आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. मी इथे 2 बारीक चिरून टोमॅटो घेतलेले आहे आणि 3 मोठे कांदे घेतलेले आहे, 7-8 लसूणच्या पाकळ्या टेचून घेतल्या आणि थोडासा कढीपत्ता. कढईमध्ये एक 2-3 चमचे तेल गरम करायचे आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडं राई जिरं घातलेलं आहे. व्यवस्थित राई जिरे तडतडले ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण घालायचे आहे. लसूण थोडीशी जास्त घातली की ह्याची टेस्ट चांगली येते. मी ते 7-8 पाकळ्या घातलेल्या आहे. मग कढीपत्ता घालायचा आहे, कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घालून आपल्याला हे पूर्ण असं म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, अगदी ब्राऊन नाही, थोडासा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवरच हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला जे आपण बारीक चिरलेले टोमॅटो आहेत ते घालून घ्यायचे आहे. इथे मी 3 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहे. हे बघा, इथे आपलं वांगं पण व्यवस्थित असं भाजून मस्त असं सोलून झालेलं आहे. टोमॅटो अगदी तेलामध्ये स्मॅश होईपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे. मग इथे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट घातली 1 चमचा. तुम्ही नुसती आलं आणि लसूणची पेस्ट घातली तरी चालेल किंवा पूर्ण हे सगळं आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातली तरी चालेल. हे पेस्ट घालून पण आपल्याला व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा हळद घालायचं आहे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, थोडासा हिंग घालायचा आहे, 1-2 चिमूट. हिंग नाही घातला तरी चालेल, घातला तर टेस्ट खूप छान येते. मग इथे आपल्याला मी आपला हा घरगुतीच मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या घरात जे मसाला असेल किंवा लाल तिखट असेल तो घातला तरी चालेल. हे मी जे होममेड मसाला आपण म्हणजे घरीच मसाला बनवलेला आहे तोच घातलेला आहे. त्यानंतर हे मसाले सगळे घालून एकजीव करून घ्यायचे आहे. म्हणजे हे तुम्ही बघू शकता हे कांदा टोमॅटोला तेल रिलीज करते, किती असं छान तेलामध्ये परतून झालेलं आहे. मग आपल्याला इथे जे आपण वांगं भाजून घेतलेलं आहे ना ते घालायचं आहे. घालून हलकंसं स्मॅश करून घ्यायचं आहे. बघा, चमच्याच्या सहायताने आपल्याला हे असं व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं आहे. पूर्ण असं म्हणजे जे वांगं आहे ते पूर्ण कांदा टोमॅटोमध्ये एकजीव म्हणजे एकजीव झालेलं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित स्मॅश होईपर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. वरतून थोडंसं शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. मी भाजून शेंगदाण्याचं कूट करून घेतलेला आहे. 1-2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि आपल्याला एक झाकण लावून एक 5-7 मिनटं गॅसवर, बारीक गॅसवर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असं वांग्याचं भरीत झालेलं आहे. हे बनवायला किती सोपं आहे ते तुम्ही बघितलंच आहे आणि खायला तर खूपच मस्त लागतं. वरून थोडीशी अशी कोथिंबीर घातली की खूप टेस्ट मस्त लागते त्याची. हे बघा किती छान असं झालेलं आहे वांग्याचं भरीत. एकदम झणझणीत आणि एकदम चमचमीत असं वांग्याचं भरीत झालेलं आहे. कलर पण बघा किती छान असं आलेला आहे. जर वांग्याची भाजी तुम्ही अशीच म्हणजे आपण जे कांदा टोमॅटोवर परतून करतो ते खात नसेल तर हे वांग्याचं भरीत तुम्ही नक्कीच बनवून बघा, खूप खायला मस्त लागतं हे. आणि मुलं देखील ह्याच्यासोबत म्हणजे वांगं बोलले की मुलांना आवडत नाही, पण असं वांगं जर म्हणजे आपण भरीत बनवलं ना ते आवडीने खातात. आणि आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की घरी ही ट्राय करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.